वंदामी भंते.
मंगल हो, सुखी हो.
अं, भंते, आपण अं, आपला परिचय सांगा.
मी भंते राहुल बोधी, चैत्यभूमी, मुंबई. आज या ठिकाणी दिनांक सतरा डिसेंबर पासून भंते ज्ञानज्योती यांच्या नेतृत्वात, भंते ज्ञानज्योती ताडोबा यांच्या नेतृत्वात सतरा डिसेंबर पासून पैदल यात्रा चैत्यभूमी राजगृह मुंबई ते भीमा कोरेगाव पर्यंत ही पैदल यात्रा पोहोचली आहे आणि पाचशे शूरवीर महार योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी ही पैदल यात्रा आलेली आहे. मुख्य उद्देश आहे महाबोधी महाविहार मुक्त करा, बीटी ऍक्ट रद्द करा, बौद्धांचं स्थळ, बौद्धांची अस्मिता बौद्धांच्या ताब्यात द्या, हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रत्येक बौद्ध अनुयायापर्यंत पोहोचवण्यासाठी ही पदयात्रा या ठिकाणापर्यंत येऊन पोहोचवली आहे आणि पाचशे शूरवीरांना मानवंदना आज रात्री बारा वाजता देण्यात येणार आहे. भंते ज्ञानज्योती भिक्खू संघ या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे
बर.
आणि या शूरवीर पाचशे महायोद्ध्यांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना नेस्तनाबूत केला आहे आणि आम्ही माणसं असून माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हा उद्देश पुढे घेऊन जीवन जगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि हे लढा लढवत असताना हे खूप दिवसानंतरची घटना आहे, कारण मध्ये मध्यंतरी काळामध्ये माणूस असून माणसासारखं जगता येत नव्हतं आणि याच ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड चौदा तळ्याची क्रांतीची जसं की सत्याग्रह केला, काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला, हे या ठिकाणाहूनच संदेश घेऊन पुढे लढाई लढली आहे आणि अशा या महार शूरवीर योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
बरं भंते, आता अ, सर्वच लोक देशातून, अ, परा- परराज्यातून का बरेच लोक इथे येतात, परंतु सर्वच इथे येऊ शकत नाही आहेत. तर जे आपण अ, गावाकडे आहेत, जे येऊ शकत नाही आहेत, तर आपण त्यांना काय सांगाल?
त्यांच्यासाठी परिवर्तनाची लढाई म्हणजे हा जो बुद्धिस्ट समाज आहे तो कार्यरत आहे आणि या बहुजन वर्गांना इतर जसे की साळी, मेळी, माळी, कुणबी आणि मराठा, ओबीसी इतर सर्व बांधव हे एका काळामध्ये बुद्धिस्ट होता, परंतु आता हे जाती जातीमध्ये विभागला आहे. त्यांच्यापर्यंत संदेश नेऊन पोहोचवणं, त्यांचे जो संविधानाच्या माध्यमातून सर्वांना जगण्याचा लढण्याचा हक्क दिला आहे, स्वाभिमानात जगण्याचा हक्क दिला आहे, जोपर्यंत हे हात हक्क टिकून आहे तोपर्यंत ते सुखरूप आहेत. ज्या वेळेस भारताच्या संविधानाच्या विरुद्ध वागायला लोक सुरुवात करतील आणि जोपर्यंत त्यांच्यावर अन्याय होणार नाही तोपर्यंत हे संविधानच कळणार नाही आणि त्यांचा हक्क जेव्हा छिनून घेतला जाईल तेव्हा कळेल की बाबासाहेब आंबेडकरांनी खरोखरच तुम्हा आम्हाला जीवन जगण्यासाठी एक वेगळं आगळं संविधान दिलं होतं. तोपर्यंत जोपर्यंत यांच्यावर अन्याय होणार नाही तोपर्यंत एका जागी येऊन लढा लढाय सुरुवात होणारच नाही. कारण आता जरी या ठिकाणी बुद्धिस्ट नाही, अन्य लोक जरी येत असतील तरी फक्त ते एका दिवसापुरते येतात आणि मनन करतात, सलामी देतात, जय भीम म्हणतात, गावाकडे जातात, जयंती आली की उभे राहतात. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चोवीस तास जागरूक राहण्या जागरूक राहण्यासाठी सांगितलं आहे, परंतु या ठिकाणी असं होताना दिसत नाही, कारण आपण झोपलेले आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं रात्र वैऱ्याची आहे, परंतु आता रात्रच नाही तर दिवसही वैऱ्याचा आहे. कारण बोकांडीवर बसल्या सरकार माणूस असून माणसावर जगू देत नाही, सगळ्यांचे हक्क छिनून घेत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी अन्याय अत्याचार वाढत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आता खूप बेकार हालत आहे की ज्या ज्या गावामध्ये खूप दंगली होत आहे, असे हे संविधानाच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी कृत्य केल्या जात आहे. म्हणून संविधानाला जिवंत ठेवणं हे काळाची गरज आहे. अन्यथा ही जसं की अगोदरच्या काळामध्ये होतं कमरेला झाडू आणि गळ्यात गाडगं, ही वेळ पुन्हा परत येणारच आहे. म्हणून रात्र वैऱ्याची नाही तर दिवसही वैऱ्याचा आहे, त्यासाठी जागे व्हा आणि एका जागी येऊन स्वाभिमान संविधानाचं स्वाभिमानाने रक्षण केलं तरच आपण सुरक्षित राहू, अन्यथा कोणीही सुरक्षित राहणार नाही. मागलचे दिवस पुढे आल्याशिवाय राहणार नाही. सर्वांप्रती मंगल कामना व्यक्त करतो. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी भंते राहुल बोधी, चैत्यभूमी मुंबई.